तासगाव तालुक्यातल्या एक जाडसर नेत्यानं येऊन सांगितलं की मी ताणून मारीन. काय सांगितलं? मी ताणून मारीन. यांना उठवताना दोघं लागतात. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित नवनिर्वाचित खासदार सन्माननीय vishal dada patil, आमचे नेते अजितराव घोरपडे सरकार, बाळराजे आणि व्यासपीठ, आज या ठिकाणी आपण सर्वांनी परिश्रम घेऊन ज्यांना खासदार म्हणून निवडून आणलं त्यांचा आत्ता सत्कार झाला. परिश्रम घेऊन हा शब्द इथं जाणीवपूर्वक एवढ्यासाठी बोलतोय, कारण निकाल लागल्यानंतर ज्यांनी परिश्रम घेतलं त्यांच्या अगोदरच ज्यांनी कुरघुड्या केल्या त्यांनी गुलाबाचे मोठे गुच्छ घेऊन विशालदादांना दिले. त्यामुळं असं आपण नाही, आपला अधिकार आहे म्हणून आज अधिकारवाणीनं आपण त्यांना इथं बोलवलंय. कुणाचं कुणावर किती प्रेम आहे हे आम्हाला सर्वांना माहीत आहे. जर एवढं विशालदादावर प्रेम असतं तर ते खासदार झाल्यानंतर या तासगाव तालुक्यामध्ये एक साधं डिजिटल लावायची सुद्धा यांची दानत लोकांची झाली नाही. त्यामुळं या ठिकाणी फार मला बोलायला लागू नये, पण ही वस्तुस्थिती आहे. कारण या तासगाव तालुक्याचा इतिहास आहे. एक संडास जरी मंजूर करून आणला तर कुमट्यापासून जरंडीपर्यंत डिजिटल लावली जातात, मी केलं मी केलं म्हणून. तर असं काय कुठल्याही प्रकारचं आम्हाला श्रेय घ्यायचं नाही, मात्र आपण या ठिकाणी आज जबाबदारी म्हणून आज विशालदादांचा सत्कार घेतो. दादा, निवडणूक चालू झाल्यानंतर या ठिकाणी मी सरकारांच्या बरोबर होतो तुमच्यासाठी. हे काय अचानकच आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला असं नाही आहे, तर 2 ते 3 महिने अगोदर विशालदादांच्या खासदारकीसाठी आमचे प्रयत्न चालू होते. हे या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगतोय, कुणाला काय म्हणजे वेगळं वाटाय नको. त्यानंतरच्या काळामध्ये एक तासगाव तालुक्यातला नेता येऊन बसला, त्यांनी म्हणले आपण काय करायचं सरकार? सरकार म्हणले आम्ही विशाल पाटलाच्या मागे. तर ते म्हणले आपण एकत्र करूया. ठीक आहे, निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये कोण येतं त्याला घेऊन सोबत जायचं असतं. विशालदादाच्या तिकिटाचा घोळ चालूच होता. विशालदादाच्या मनाची चलबिचल चालू झाली होती, काय होतंय काय नाही. पण अतिशय मला ते सांगताना मला जबाबदारीने सांगतो की पहाटे 4 वाजपर्यंत काय करायचं, अपक्ष निवडणूक लढवायची का नाही ह्यावर विचारमंथन चालू होतं. पण एकमेव आमचा नेता अजितराव घोरपडे असा पाठीशी उभा राहिला, विशाल दादा अर्ज भरायचा. विशाल दादा म्हणले सरकार तुम्ही पाठीशी असेल तर आपण अर्ज भरूया, आणि ही प्रक्रिया पुढली पूर्ण झाली.
दादा, असा एकमेव आमचा नेता आहे की ज्याच्या ओटात आणि पोटात काही अंतर नसते. असा एकमेव नेता आहे, जो शब्द दिला तो दिला. त्यानंतर एक तासगावचा नेता फिरायला लागला की घोरपडे सरकार यांना एका अमुक अमुक नेत्याचा फोन येणार आणि सरकार विशालदादाचा प्रचार थांबवतील. पण आपण सर्वांनी डोळ्यानं बघितलं की रात्रंदिवस करून विशालदादांना खासदार करण्यामध्ये प्रमुख भूमिका ही सरकारने दिली. दादा, आजपर्यंत आम्ही बऱ्याच जणांना मदत केली, घ्यावी लागली. त्यावेळेला बरेच आश्वासनं दिली गेली की ह्या विभागात हे करूया, त्या विभागात ते करूया, पण कुठलंही आश्वासन पाळलं गेलं नाही. 2014ला 2019ला दुसऱ्या नेत्यांना आम्हाला फसवलं, मदत करतो म्हटले. दादा, आम्ही मदत करत असताना प्रामाणिक मदत करतो. अजिबात आम्ही घोरपडे सरकारांचे कार्यकर्ते कोणत्याही प्रकारे मनात आकस ठेवून कधी वागत नाही. दादा, आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत, म्हणून एक इथं तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या दारामध्ये एखादा गोसावी जरी आला तर दादा, आमच्या घरातली माय माऊली त्यांना सूप भरून धान्य त्याच्या झोळीत घालते आणि त्या झोळीतील एक मूठभर धान्य तो गोसावी परत त्या सुपामध्ये टाकतो. तो एवढ्यासाठी टाकतो की सूप मोकळं परत जाऊ नये. पण दादा, आम्ही या आजपर्यंत ज्यांना ज्यांना मदत केली ती पूर्णपणे ताकदीनं केली. सुपाने मतं त्यांना आम्ही दिली, पण त्यांच्या दानच झाली नाही की आमच्या सुपामध्ये परत एक मुठभर धान्य टाकावं. एक वेळ तर अशी या दोन निवडणुकीत आली, आमचं सूपच हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला. विशालदादांना माहिती आहे की आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं त्यांना मदत केलेली, कोणत्याही प्रकारची अटी न घालता मदत करणारा ह्या जिल्ह्यातला एकमेव नेता आहे अजितराव घोरपडे. त्यामुळे दादा, आम्हाला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की आम्ही तुम्हाला सुपानं मतं दिली म्हणून तुम्ही आम्हाला पोत्यानं द्या असं नाही, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला तुमच्यातलं एक मूठभर आमच्या सुपात टाकावं एवढी अपेक्षा आज याच्या निमित्तानं आम्ही करतोय. अडचणीच्या वेळी बरेच वेळा अडचणीच्या वेळी आम्ही एकमेकाला साथ देत आलो. मार्केट कमिटी असेल, दादा, या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट सांगू शकेन की लोकसभेच्या वेळी आम्ही शिवसेनेत होतो असं ते शिवसेना पक्षातले लोक म्हणत होते, आम्हाला कधी जाणवलं नाही. मग त्या निमित्तानं संजय राऊत आमच्याकडे आले मदतीला. मी त्याचा साक्षीदार आहे. सरकारने स्पष्टपणानं सांगितलं की जर ह्या विद्यमान खासदारला पराभूत करायचं असेल तर विशाल दादा पाटीलच या ठिकाणी पाहिजे आहेत असं सांगून त्यांना घालवलं. कुणाला हो म्हणून शब्द देऊन कधी फसवला नाही, आज अखेर कधीही झालेला नाही. कधी आमच्या हातून कुणाच्यावर एकदा शब्द दिला परत पाळला नाही असं कधीही आमच्या हातून आजपर्यंत झालेलं नाही. दादा, आज अभ्या तासगाव कवठे महांकाळची स्थिती तुम्हाला सांगतो की या ठिकाणी विकासावर कोणच काय बोलत नाही. कुणाला या ठिकाणी विकासावर त्या नेत्यांना बोलावं, काहीतरी ह्या विभागात करावं अशी कुठल्याही प्रकारची त्यांची मानसिकता सध्या नाही आहे. परवा एक मळंगावमध्ये नाही ते तासगावमध्ये एका नेत्यानं सांगितलं की दोन पावलं माघारी घेऊन मी शिकार करणार. त्यांनी कधी शिकार केली असं मला वाटत नाही, कारण त्यांनी दबा धरूनच कायम उद्योग केला होता. दुसरं, त्या मळंगावमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांची एक यल्लामाच्या यात्रेला सभा, यल्लामाच्या काय कर्तव्य यात्रेला सभा झाली. असो मला काय, आम्ही शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे यल्लमा, मरगुबाई, मसुबा ह्या यात्रा माहीत आहेत. आता हे नवीन कर्तव्य यात्रा चालू झाली ह्याची काय अजून कल्पना नाही. त्यामध्ये तासगाव तालुक्यातल्या एक जाडसर नेत्यानं येऊन सांगितलं की मी ताणून मारीन. काय सांगितलं? मी ताणून मारीन. यांना उठवताना दोघं लागतात. हा इतिहास आहे. एक नुसतं मोठं बोलायचं, इथल्या जनतेला वेगवेगळ्या प्रकारचं प्रलोभन दाखवायचं. राष्ट्रवादी एका नेत्यानं सांगितलं नगरपंचायतच्या वेळा आम्हाला फसवलं. हो फसवलं, बरोबर आहे. त्यावेळेला सुद्धा आमचे 2 सदस्याचा पाठिंबा हा राष्ट्रवादीला आम्ही दिला. पण त्यानंतर 2 महिन्यांनी एक आमच्या सरकारांच्या आधिपत्याखाली असताना नगरपंचायतचं एक बंडगरवाडी कॅनॉल, बंडगरवाडी पाणी योजनेचं टेंडर झालं होतं. ते बरोबर हे यायला ते काम मंजूर झालं. त्या टेंडरमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यानं 40% काम घेतलं, भाजपवाल्यानं 60% काम घेतलं. म्हणजे टक्केवारी विषय आला की ह्यांचं तडजोड होते, एरवी यांच्यात भांडणं असतात. हे सेटलमेंटचं राजकारण हे किती दिवस करणार? भावनिक प्रचार करायचा, प्रचंड भावनिक प्रचार करायचा.
एका लहान युवा नेत्याची मी टीव्हीवर मुलाखत ऐकली की आमच्यावर फार मोठा अन्याय झाला एका निवडणुकीत तासगावमध्ये, की आम्हाला मी आई दीदीला एका गोडाऊनमध्ये कोंडलं आणि वरून दगडाचा वर्षाव चालू झाला. बरोबर, मान्य आहे, हो हे झालं होतं. अहो मग तुम्ही हे बाहेर टीव्हीवर सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या चुलत्याला प्रश्न विचारायला पाहिजे होता की हे एवढं करून सुद्धा तुम्ही दोघं एकत्र कसं काम करता. दादा, या लोकसभेला मी जबाबदारीने सांगतो, ह्या कवठे महांकाळमध्ये जर दिलेल्या प्रमाणात ते वागले असते तर कवठे महांकाळ तालुक्यामधनं 22 ते 25 हजार मताचं लीड आला असतं तुम्हाला. 13 ते 14 हजार मतं यांनी विरोधात घालवली. कशासाठी घालवली? की अजितराव घोरपड्यांना याचं श्रेय जाऊ नये की त्यांनी विशाल दादाला एवढं लीड दिलं. इतकी कपट कारस्थानं करणारा हा तालुका. दादा, या तासगाव तालुक्याची थोडंसं बघितलं तर साखर कारखान्याची वाट लागलेली आहे, बाजार समिती भिकेला लागण्याची परिस्थिती आहे, सूतगिरणी कधीच हुतात्मा झालेली आहे, ग्लुकोज फॅक्टरीचं दिव्य स्वप्न ठरलंय. मात्र आता निवडणूक जवळ आलेली आहे, MIDCचं गाजर वर काढलेलं आहे की मतासाठी हा सगळा उद्योग आहे. मात्र एक सांगतो तुम्हाला दादा की या दोन्ही तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणीसाठी जर एखादा उमेदवार आम्ही सर्वांनी जर तिथं निवडला तर त्याच्या पाठीशी तुम्ही राहावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.